आणि हा रस्सा आहे, कोंबडीचा रस्सा
रेश्मा देसाई.
फ्रेश. हा राईस आहे, मसूरची भाजी. ओके.
आणि ही लाल भाजी.
नमस्कार, जय शिवराय. मी Mangesh Patil, कोकण लाईफ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी आत्ता आहे वसईमध्ये, वसई सातवली रोडवरती आहे, जिथे म्हणजे व्हेज जेवण मिळते. एक 70 रुपयामध्ये तुम्हाला व्हेज जेवण मिळतं. त्यामध्ये दोन भाज्या असतात, चपाती, भात, डाळ, लोणचं असतं. तर ती आज आपण व्हेज थाळी टेस्ट करणार आहोत. त्यांच्याकडे नॉनव्हेजसुद्धा मिळते आणि व्हेजसुद्धा मिळते. बस स्टॉप आहे, बस स्टॉपच्या इथे आहे ना एक छोटंसं sidhivinayk bhojnalay म्हणून आहे. अशा बात आहे. 70 रुपये व्हेज लंच आहे, चपाती, व्हेजिटेबल, घरचे जेवण, कृपया उदाहरण.
रेश्मा देसाई.
हा.
रेश्मा देसाई.
रेश्मा देसाई मॅडम हे आहेत ना, इथे हे स्टॉल छोटासा लावतात बघा. हा, मला दाखवा काय काय याच्यामध्ये.
हा राईस आहे.
हा राईस आहे, ही मसूरची भाजी.
हा मसूरची भाजी आहे.
ओके.
आणि ही लाल भाजी आहे.
भाजी, आमटी, हा चिकन आहे, नॉनव्हेज आहे.
आणि चिकन रस्सा आहे. चिकन रस्सा आहे
हा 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 समजला.
आणि चिकन रस्सा आहे. आणि
ओके, म्हणजे आज जास्त फार हे नाही आहे आहे ना.
आज काय नाही.
आज मंडेला होता. ते देसाई मॅडम इथे आहेत ना, हा स्टॉल चालवतात. वालीवचं जे सिग्नल आहे ना, वालीव फाट्याचं, तिथेचा स्टॉल आहे बघा, sidhivinayk bhojnalay म्हणून. आणि यांची टिफिन सर्व्हिस सुद्धा असते. आपला मित्र तिकडे बसला आहे आणि आपण पण आता थाळी एक घ्यायची आहे बघा. व्हेज लंच 70 रुपये, दाल राईस 50, चपाती व्हेजिटेबल 50, चिकन बिर्याणी 100 रुपये. फक्त बुधवार आणि शुक्रवारी. आज त्यांच्याकडे त्यांनी बिर्याणी बनवली नाही. आणि 120 रुपयाचं चिकन लंच आहे. आणि हे त्यांचे नंबर आहे बघा, चैतन्य देसाई, रेश्मा देसाई, घरचे जेवण वेळ. sidhivinayk bhojnalay, पोहा, उपमा, शिरा, साबुदाणा वडा, चाय, हे सर्व आयटम इथे भेटतात. आणि जेवण हे सकाळच्या वेळी मिळतात आणि दुपारच्या वेळी आहे ना जेवण मिळतं. हे बघा, चिकन पीस पण आहेत बघा, मटन. आणि एक देसाई कुटुंब आहे ना, एक कोल्हापूरचे आहे ते लोक. तर कोल्हापूर पद्धतीत हे जेवण. आणि हा रस्सा आहे, कोंबडीचा रस्सा. ही 120 रुपये थाळी आहे नॉनव्हेजची. चपाती भाजी आलेली आहे आपली बघा, डाळ, चपाती, मसूरची भाजी, लोणचं, 4 आयटम आहेत. आणि दादा तू पण चपाती भाजी मागवली आहे ना? दोन्ही आम्ही चपाती भाजी मागवली आहे, डाळ राईस वगैरे नाही, कारण चपाती भाजी घेतली ना हेवी नाही होणार. हे बघा, भाज्यांचं पण आपलं चपाती, दोन भाज्या, चपाती आणि लोणचं. चपाती भाजी ओनली 50 रुपीज आहे म्हणजे. हे बघा, आता दादाने आपला भात घेतलाय आणि डाळ घेणार आहे. खूप सुंदर मस्त डाळ आहे ना. मसूरची भाजी, लोणचं, चपाती, 70 रुपयांमध्ये सर्व पदार्थ आहेत.
थोडी भाजी टाका ना. हे नाही, तो वाली भाजी.
हे बघा, मसूरची भाजी ना,
हा, संपली. हे टाका, जराशी टाका बस.
ही टेस्टी होती दादा. हा, ही भाजी टेस्टी दादा.
आणि कसं घरगुती पद्धतीत मिळतं ना, त्याच्यामुळे कसं आपल्याला त्रास बीस होत नाही. हॉटेलच्या डिशपेक्षा हे खूप सुंदर आहे मित्र. हे बघा, तुरची भाजी आहे. हे बघा, ही माटाची भाजी, एक नंबर जेवण आहे. आणि ही आपली जी थाळी आहे ते आपल्या मित्राची आहे. तो आपला कॅमेरामॅन सध्या कॅमेरा शूट करतो व्हिडिओ. मी जेवायला बसलो. डाळ राईस वगैरे आम्ही घेतला नाही, कारण का म्हणजे खूप हेवी होतं. लोणचं. ShidhiVinayak Bhojnalay पोहा, उपमा, शिरा, साबुदाणा वडा, चाय हे सर्व आयटम इथे भेटतात. आणि जेवण हे सकाळच्या वेळी मिळतात आणि दुपारच्या वेळी आहे ना जेवण मिळतं. बस, thank you.